आणि मला कोल्हापूरचा शिवसैनिक म्हणून, कोल्हापूरचा खासदार म्हणून खास करून माझ्या पक्षाचं, माझ्या नेत्याचा आभार मानायचे आहेत. कारण पहिला शिवसेनेचा शिवसेनेचं अधिवेशन आपण कोल्हापूरमध्ये घेतलं. या शिवसेनेचं अधिवेशन घेत असताना आपण कोल्हापूर निवडलं. छत्रपती शाहू महाराजांचं कोल्हापूर, करवा करवीर निवासिनी अंबाबाईचं वास्तव्य असलेलं स्थान असलेलं कोल्हापूर, रणरागिणी ताराराणीचं शास्त्र शौर्य गाजवलेलं कोल्हापूर. या कोल्हापूरपासून कायमपणानं जे इथं पिकतंय, जे इथं उगवतंय तेच महाराष्ट्रभर पिकतंय, हा इतिहास कोल्हापूरचा आहे. आणि म्हणून कोल्हापूरला पहिलं अधिवेशन घेण्याचा मानस आपण ठेवला. प्रचंड संख्येनं महाराष्ट्रातील शिवसैनिक उपस्थित राहिले आणि याचा सांगता करण्यासाठी आज ही विराट जाहीर सभा इथं आयोजित केलेली आहे. या सभेला येत असताना आदरणीय मुख्यमंत्री महोदय कोल्हापूर शहरासाठी ज्यांनी शेकडो कोटी रुपये दिले त्याचं लोकार्पण समारंभ करून इथं आलेले आहेत. आणि म्हणून मला सहज आठवलं, मागच्या वेळी लोकसभेची निवडणूक झाली, मी आणि धैर्यशील माने या मतदारसंघातून कोल्हापुरातून निवडून आलो आणि त्यापूर्वीचा काळ जर आपण बघितला, शिवसेनेचे सहा आमदार कोल्हापूरमध्ये त्या काळामध्ये कार्यरत होते. आणि शिवसेनेचे या जिल्ह्यातले सहा आमदार, दोन खासदार, अशा पद्धतीने शिवसेनेची ताकद या जिल्ह्यामध्ये होती. आणि निश्चितपणानं त्याच ताकदीनं पुढे जात असताना त्यावेळच्या काळामध्ये आम्हाला खासदार म्हणून निवडून दिलं. साहजिकच कोल्हापूरच्या विकासाच्या अनेक संकल्पना आमच्या खासदार म्हणून मनामध्ये होत्या. नंतरच्या काळामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आमच्या आमदारांची संख्या कमी झाली आणि साहजिकच आम्हाला वाटलं की विकासाच्या अनेक योजना या खासदार झाल्यानंतर पूर्ण करता येतील. पण महाविकास आघाडीचं शासन इथं आलं, मुख्यमंत्री त्या काळामध्ये आमच्या पक्षाचे झाले, पण आम्हाला मात्र म्हणावा तेवढा निधी त्या कोल्हापूर जिल्ह्याला मिळाला नाही. आणि नंतरच्या काळामध्ये शिंदे साहेबांनी बंड केलं, त्यांच्याबरोबर आम्ही सगळी मंडळी गेलो आणि खऱ्या अर्थानं कोल्हापूरच्या विकासाला आवश्यक असलेला निधी आदरणीय शिंदे साहेबांनी दिला. देणाऱ्या ज्याची किती शेकडो हाताने आपण देशाने दुबळी दुबळी माझी जोळी, अशा पद्धतीची परिस्थिती खरं म्हटलं तर आमची लोकप्रतिनिधी झालेली आहे. शेकडो कोटी रुपयाचा निधी आदरणीय शिंदे साहेबांनी या कोल्हापूर जिल्ह्याला दिला. आणि म्हणून कोल्हापूर जिल्ह्याचे विविध प्रश्न मांडत असताना ज्या ज्यावेळी आम्ही शिंदे साहेबांच्याकडे जातो त्यावेळी एखादा आम्ही विषय नेला तर तो मंजूर करण्याचं धाडस आदरणीय शिंदे साहेब दाखवतात. आणि मग या कोल्हापूर जिल्ह्याचे सगळे जे सिंचनाचे प्रश्न असतील, हे सिंचनाचे प्रश्न थोडासा धामणीचा प्रोजेक्ट आंबेडकर साहेब राहिला तर जवळजवळ सगळे प्रकल्प हे पूर्णत्वाला शिंदे साहेबांच्यामुळे गेलेले आहेत. आणि याच पद्धतीचं काम पुढच्या काळामध्ये करण्याचं धोरण निश्चितपणानं शिवसैनिक म्हणून आम्हाला आहे. आणि मग जुनं शिवसैनिकाचं का शिवसे शिव शिवसैनिकाचं जे वातावरण होतं ते कोल्हापूर जिल्ह्यामध्ये निर्माण व्हावं या पद्धतीचा प्रयत्न आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून होतोय. आणि म्हणून या महाअधिवेशन अधिवेशनाच्या निमित्तानं निश्चितपणानं हा सगळा शिवसैनिक चार्ज झालेला आहे. इथं आल्यानंतर मला पत्रकारांनी विचारलं की काही प्रचाराची सभा आहे का? मी म्हटलं ये तो झाकी आहे, पुढं आगे और भी बाकी है. आणि म्हणून फक्त या अधिवेशनाच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं हजारो लोक, शेकडो लोक त्या समारंभासाठी आले. पुढच्या काळामध्ये ज्या पद्धतीची ताकद शिवसेनेची या जिल्ह्यामध्ये होती त्याच पद्धतीची ताकद पुढच्या काळामध्ये होणार आहे. फक्त जाता जाता सगळेच प्रश्न शिंदे साहेब आपण सोडवत आहे. फक्त कोल्हापूरचं खंडपीठ व्हावं ही मागणी कोल्हापूरची मी पुन्हा या निमित्तानं आपल्यासमोर मांडतो. धामणीचा प्रोजेक्ट शिल्लक राहिलेला आहे. हा धामणीचा प्रोजेक्ट यासाठी आवश्यक असा निधी आपण उपलब्ध करून द्यावा ही मागणी या निमित्तानं मांडतो. आणि या मोठ्या संख्येने उपस्थित झालेल्या शिवसैनिकांच्या या आशीर्वादावर निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये शिवसेनेची ताकद अशाच पद्धतीने वाढत जाईल.